रवींद्र लोंढे यांच्या दुसऱ्या पुण्यस्मरणानिमित्त सामाजिक उपक्रमाचं आयोजन. माळशिरस तालुक्यातील बोंडले येथे विविध सामाजिक उपक्रम राबवून रवींद्र लोंढे यांचा दुसरा पुण्यस्मरण साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या सुरुवातीस जनतेचे आमदार लोकनेते उत्तमराव जानकर, संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती अकलूज यांच्या हस्ते बुद्धवासी रवींद्र लोंढे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आले. दरम्यान रक्तदान शिबिर व शालेय साहित्याचे वाटप उत्तमराव जानकर यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमांना सदिच्छा भेट देण्यासाठी माजी जिल्हा परिषद सदस्य बाळासाहेब धाईंजे, अर्पे सोलापूर जिल्हा उपाध्यक्ष किरण धाईंजे, अर्पे तालुका अध्यक्ष मिलिंद सरतापे, माजी तालुका अध्यक्ष नरेंद्र भोसले, दशरथ नवगिरे, मयूर मकरे, रविराज बनसोडे सह इतर मान्यवरांनी दिले. याप्रसंगी समाधान भोसले, जिल्हाध्यक्ष आर पी आठवले गट, बोंडले गावचे सरपंच विजयसिंह माने देशमुख, माजी सरपंच मधुकर जाधव, माजी उपसरपंच महेंद्र लोंढे, विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमन धनाजी जाधव, माजी पंचायत समिती सदस्य भागवत पाटील, माजी उपसरपंच लालासाहेब जाधव, माजी उपसरपंच आनंद जाधव, तोंडले गावचे माजी उपसरपंच हरिभाऊ चव्हाण, सामाजिक कार्यकर्ते संजय चव्हाण, बोंडले व तोंडले गावचे राजकीय, सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक, प्रशासकीय, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रातील मान्यवर पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचे आयोजन रवींद्र लोंढे मित्र परिवार यांच्या वतीने करण्यात आले होते.